नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरच काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विधीमंडळाच्या गटनेतेपदी सुनित्रा पवार यांची निवड राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांनी केली आहे आता या संदर्भातील पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलं आहे त्याचवेळी दोन्ही राष्ट्रवादीच्या विलनीकरणासंदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्यांकडून दोन्हीही पक्षांचं विलीनीकरण व्हावं अशी अजित पवारांची इच्छा होती असं सा सांगितलं जात असलं तरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मंत्री आणि आमदारांचं विलनीकरणाला विरोध असल्याचं सूत्रांच्या वतीनं सांगण्यात आलं आहे अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांची भूमिका आहे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि मंत्री यांची भूमिका विलनीकरणाच्या विरोधात असल्याची माहिती आहे एकीकडे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांकडून दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र यावेत अशी भूमिका मांडली जात असताना अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून वेगळी भूमिका घेतली जाते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि आमदार प्रामुख्यानं सुप्रिया सुळे यांच्यावर नाराज असल्याचं सूत्रांच्या वतीनं सांगण्यात आलं आहे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची विलनीकरणाच्या चर्चांना पूर्णविराम लागावा अशी अपेक्षा असल्याची माहिती सूत्रांच्याकडून देण्यात आली आहे सुनेत्रा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आमदारांनी विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी निवड केली आहे या संदर्भातील पत्र राष्ट्रवादी काँग्रेसकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पत्र राज्यपाल आचार्य देवव्रत यांना देण्यात आहे आता राज्यपाल आचार्य देवव्रत सुनेत्रा पवार यांना मंत्रिपदाची शपथ पाच वाजता देणार असल्याची माहिती आहे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर पवार बारामतीला रवाना होणार असल्याची माहिती अजित दादा यांचा दहावा होईपर्यंत सुनीत्रा पवार बारामतीतच थांबणार आहेत सुनेत्रा पवार यांचं दुःख संपेपर्यंत नेते कार्यकर्त्यांना तर भेटणार मात्र कोणतेही हार तुरे स्वीकारणार नसल्याची माहिती आहे दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्यांनी अजित पवार यांच्याकडून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र व्हायला पाहिजेत अशी भूमिका घेतली होती मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून सध्या विलनीकरणाच्या चर्चांना ब्रेक लागावा अशी भूमिका घेतली जात असल्याची माहिती दिसून येते आहे